या चार ठिकाणी अजिबात लाज बाळगू नका, नाहीतर कायम व्हाल बरबाद. लाजाळू असणे हे चांगल्या मूल्यापैकी एक मानले जाते, परंतु अशी काही ठिकाणे देखील आहेत जिथे माणसाला अजिबात लाज वाटू नये, नाहीतर आयुष्य उद्ध्वस्त होईल. लाज आणि विचार हे माणसाला सुसंस्कृत बनवतात असे म्हणतात, कारण की स्त्रियांसाठी लाज हे दागिन्याचे वर्णन केले आहे. पण काही ठिकाणी आपल्याला लाजाळू आणि संकोच वाटू नये. एवढेच नाही तर जे सर्वत्र लाजाळू वाटतात ते जीवनाच्या शर्यतीत मागे राहतात. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे पैशाच्या बाबतीत लाज बाळगू नका. माणसाने संपत्तीशी संबंधित बाबीमध्ये कधीही लाज बाळगू नये. जर एखाद्याने तुमच्याकडून पैसे घेतले असतील ते परत मागायला अजिबात संकोच करू नका. जर तुमची वागणूक लाजाळू आणि संकोची असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा नुकसान सहन करावे लागेल. म्हणून लाजाळू असणे व्यर्थ आहे. दुसरी म्हणजे जेवताना लाज बाळगू नका. व्यक्तींना अन्न खाताना कधी लाज वाटू नये. जे असे करतात ते नेहमी रिकाम्या पोटी राहतात. माणसाने आपली भूक मारू नये. किंबहुना भुकेलेला माणूस शरीरावर आणि मनावर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यांचे विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता देखील कमी होते. तिसरी म्हणजे बोलताना लाज बाळगू नका. काही लोकांना बरोबर आणि चुकीचा फरक कळतो, पण बोलायचा संकोच करतात. अशा व्यक्तीने आपले मत उघडपणे व्यक्त केले पाहिजे आणि कोणत्याही प्रकारे संकोच करू नये. जे लोक लाजाळूपणामुळे आपले विचार दाबून ठेवतात ते जीवनात कधीही पुढे जाऊ शकत नाहीत. चौथी म्हणजे शिक्षण घेताना लाज बाळगू नका. अनेक वेळा शिकवणारी व्यक्ती त्यांच्यापेक्षा वयाने लहान असते. अशा परिस्थितीमध्ये काहींना शिक्षण घेताना लाज वाटते, पण माणसाने चांगले शिक्षण मिळते तिथूनच शिकले पाहिजे. चांगला विद्यार्थी तोच असतो जो लाज न वाटता त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मागतो. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर.